श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुळजा भवानी आईचा उदो उदो. तर बघा, आज आहे अष्टमी, दुर्गा अष्टमी, महाअष्टमी जी आहे ती आहे आणि आजच्या दिवसाला सगळ्यांनी सेवा केल्या असतील अशी अपेक्षा करते. आणि आजचा विषय देखील खूप सुंदर आहे, तो म्हणजे काय, दसरा. आपला दसरा येणार आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याला काही महत्त्वपूर्ण अशा सेवा ज्या असतात त्या आपल्या घरात करायच्या असतात. आता त्या सेवा कुठल्या कुठल्या करायच्या असतात बघा, आपल्या घरामध्ये एकतर पहिलंच म्हणजे सीमोल्लंघन जे असतं देवीचं ते होत असतं. आपला घट जो असतो तो विसर्जित करत असतो आपण, देवीचं सीमोल्लंघन करतो. दुसरं म्हणजे बघा, आपल्या शस्त्रांची आपण पूजा करत असतो आणि शमी वृक्ष जर असेल तुमच्या घरात तर नक्कीच शमी वृक्षाची आपण पूजा करावी, किंवा आपल्या शेजारी कुठेतरी दिसेल तुम्हाला शमी वृक्ष तर नक्कीच शमी वृक्षाची त्या दिवशी पूजा करायची आहे. तसंच आपल्याला सरस्वती पूजन सुद्धा करायचं आहे. सरस्वती पूजन आपल्याला दसऱ्याच्या दिवशी का करावं, कारण ज्या घरामध्ये माता सरस्वतीचा आपण पूजन करत असतो त्या घरात माता लक्ष्मी या आपोआप येत असतात. आणि सरस्वती पूजन हे आपल्या मुलांसाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या मुलांच्या बौद्धिक पात्रता जी असते ती वाढत असते आणि त्यांचा बुद्धीचा विकास होत असतो, त्यांना देखील एक वळण लागत असतं, म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. ठीक आहे, तर सरस्वती पूजन कसं करावं ते पुढे मी दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर एक सांगेल की एक मंत्र, छोटासा अगदी मंत्र वडिलांनी आपल्या मुलांच्या साठी करायचा आहे, ती सेवा ती पण तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल की बघा, दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्याला शस्त्रांची पूजा करायची असते. आपल्या घरामध्ये बघा सीमोल्लंघन देवीचं होत असतं, त्या पद्धतीने आपल्या विचारांचं सुद्धा सीमोल्लंघन आपल्याला करायचं आहे. आणि चांगले विचार ठेवून आपल्याला सगळ्या काही गोष्टी, सगळी सुरुवात आपल्याला पुढच्या आयुष्याला करायची असते. तसेच आपल्याला शस्त्रांची पूजा त्या दिवशी का करायची असते, बरेच लोक सांगत असतात शस्त्रांची पूजा करा, गाडींची पूजा करा, हत्यार असतील त्यांची करा. आपलं जे साधन असतं किंवा आपल्याला ज्यामधून ज्ञान मिळत असतं अशा गोष्टींची आपण पूजा करायची असते. तर बघा का याचं कारण काय, तर बघा जेव्हा अज्ञात काळामध्ये पांडव हे गेले होते, पांडव जे होते ते अज्ञात काळात गेले होते. अज्ञात काळात गेल्यानंतर त्यांनी जे शस्त्र होते त्यांचे ते शस्त्र शमी वृक्षाच्या खाली खड्डा खोदून तिथे ठेवलेले होते. ठीक आहे, खड्डा खोदून ठेवल्यानंतर ते जेव्हा वापस आले त्यानंतर ते त्यांचे हत्यार जे होते ते काढले आणि त्यानंतर ते हत्यार काढल्यानंतर शमी वृक्षाची पूजा केली आणि नंतर युद्धाला सुरुवात झाली होती आणि त्या युद्धामध्ये त्यांना विजय सुद्धा मिळवला होता. तर दसरा हा दिवस जो असतो, vijayadashaami दसरा जो मानला जातो, या दिवशी बघा रामांनी सुद्धा युद्ध जिंकलं होतं, तसंच पांडवांना सुद्धा यशप्राप्तीही मिळाली होती, म्हणजेच अधर्मावर धर्माचा विजय झाला होता. म्हणून त्यांनी ते हत्यार जे शमी वृक्षाने सांभाळले होते त्यांना त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली, त्यांची सुद्धा ते पूजा करत करत होते त्या दिवशी. आणि त्यानंतर हत्यारांची सुद्धा पूजा केली जाते, कारण त्या शस्त्रानेच त्यांनी विजय प्राप्ती मिळवली होती. म्हणून विजयादशमीच्या दिवशी आपल्याला आपल्याला ज्या गोष्टींमध्ये विजय मिळत असतो किंवा काहीतरी आत्मसात होत असतो अशा गोष्टींची आपण पूजा करायची असते. आपले बघा मोटरसायकल असते, सायकल असते मुलांची, या गोष्टींची पूजा करायची, कारण आपण ड्युटीवर जातो किंवा बऱ्याचशा गोष्टी ज्या करत असतो त्याच्यानेच करतो, ते एक हत्यारच मानलं जाईल. त्यानंतर बघा एखादी धोबी असेल तर त्यांची प्रेस जी असते, इस्त्री असते, त्याची पूजा करेल. नंतर मशीन काम करतात, टेलरिंग काम जे करतात शिंपी लोक, ते आपल्या मशीनची पूजा करत असतात. आपलं देवघर असतं त्याची आपल्याला रोज म्हणजे त्या दिवशी पूजा करायची, उंबरठा पण ह्या गोष्टी करणारच आहोत, पण आपले जे हत्यार असतात त्यांची आपल्याला पूजा करायची असते. ठीक आहे, मुलांना सरस्वती पूजन यासाठीच सांगितलं जातं, कारण त्यांना आत्मसात होतं, ज्ञान जे प्राप्ती होत असते, त्यांचे हत्यार ते असतात पुढे जाण्यासाठी, म्हणून त्यांना त्यांच्या वह्या पुस्तकांची पूजा करायची असते. आता मी हा येते तर मला थोडंसं ज्ञान जे मिळत असतं ते पुस्तकांमधून, ग्रंथांमधून मिळतं, बरोबर, आणि ते आत्मसात मी करत असते, त्यामधून मला नव्याने शिकायला मिळतं, म्हणून मी ग्रंथांची पूजा त्या दिवशी करणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला आपले जे हत्यार असतात त्यांची पूजा करायची असते. शेतकरी लोक त्यांचे अवजार जे असतात शेतीत लागणारे त्यांची पूजा करत असतात. तर याप्रमाणे आपल्याला शस्त्रांची पूजा करणं म्हणजेच आपण त्या दिवशी जर शस्त्रांची पूजा केली तर आपल्याला यशप्राप्ती ही आयुष्यात मिळत असते, म्हणून आपल्याला शस्त्रांची पूजा करायची असते. ठीक आहे, आता पुढचं म्हणजे काय, शमी वृक्षाची पूजा करायची. तुमच्या हत्यारं असतील, मोटरसायकल नवी जर घेतली त्याची करणारच आहोत, फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, कुठलीही गाडी असो, पण ज्या गाड्या तुमच्या घरात आहेत त्यांना स्वच्छ धुवून घ्या आणि त्यांची पूजा तुम्हाला करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर दुसरं तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये सरस्वती पूजन देखील आपल्याला करायचं आहे. ते कशा पद्धतीने करावं ते मी पुढे सांगते तुम्हाला.
आता माझ्याकडे हे ग्रंथ जे आहेत त्यांची मी पूजा करत असते दरवर्षी. सरस्वती मातेचं असं चिन्ह आपण काढायचं आणि माझ्याकडे जसं महाराजांची बखर आहे, नंतर भागवत गीता, भगवद्गीता, गुरुचरित्र हे जे ग्रंथ आहेत माझ्याकडे, मी त्यांची पूजा करत असते. ही मुलाची वही आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त एक वही घेतलेली आहे. हे माझे ग्रंथ आहेत, मी पूजा करत असते. मात्र जी वही मुलाची आहे म्हणजेच मुलांना देखील त्यांच्या वह्या पुस्तकांची आपल्याला पूजा करायला सांगायचं आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण ग्रंथ रचून घ्यायची जेवढे पण असतील तेवढे आपल्याकडे. आणि आजच्या दिवसाला सरस्वती पूजा करायची. जे तांदूळ आहेत तिथे आपल्याला मुलांकडून एक मंत्र म्हणून घ्यायचं आहे, म्हणून ते देखील तिथे ठेवायचे एका बाजूला. हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. ओम श्री सरस्वते नमः असा मंत्र म्हणत आपल्याला सरस्वती मातेला मनापासून हळदी कुंकू हा अक्षदा वाहायचा आहे. त्यानंतर फुलं असतील तुमच्याकडे, फुलं देखील व्हायची आहेत. सगळे काही जे ग्रंथ आहेत त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे तशा प्रकारे.
अगदी छोटीशी पूजा असते, तुम्ही करू शकतात. जेवढे तुमच्या घरात ग्रंथ असतील तर नक्कीच तुम्हाला आवर्जून सांगेल तेवढ्या ग्रंथांची नक्कीच पूजा करावी, कारण एक दिवस असा असतो जो सरस्वती मातेसाठी आपल्याला पूजनाचा मिळत असतो आणि तो म्हणजे दसरा. त्या दिवशी सरस्वती मातेची पूजा केली जाते. ज्या घरांमध्ये सरस्वती मातेची पूजा केली जाते त्या घरामध्ये लक्ष्मी माता आपोआपच धावून येत असतात. त्यामुळे कधीही तुम्हाला सांगेल, ही जी विधी असते किंवा तिथी असतो हा चुकवू नका. नक्कीच सगळ्यांनी आपलं जे साधन आहे किंवा ज्यामधून आपल्याला ज्ञान मिळत असतं किंवा जे शस्त्र असतात ते आपण पूजन करायचेच आहे. आणि सरस्वती मातेचा असा छोटासा आपण कागदावर लिहून घ्या किंवा जे चिन्ह आहे ते बनवायचं आहे आणि आपण इथे पूजा करू शकतो. तुमच्याकडे सरस्वती मातेची मूर्ती असेल किंवा छोटीशी आपली पितळी मूर्ती असू द्या, चिनी मातीची, ती देखील तुम्ही ते पूजेला ठेवू शकतात. पूजा केल्यानंतर आपल्याला सरस्वती मातेला सांगायचं आहे की हे माता, माझ्या मुलाबाळांना बुद्धी द्या, मला देखील बुद्धी द्या, आमच्या जिभेवर सदैव तुमचा वास असू द्या, एवढीच प्रार्थना सरस्वती मातेला मनापासून करायची आहे. आता एका डिशमध्ये तांदूळ घेतलेले आहेत मी, तर त्या तांदूळांमध्ये मुलांना आपल्या मंत्र लिहायला सांगायचा आहे. तो कसा ते मी दाखवत आहे तुम्हाला. श्री आधी श्री लिहायचा, उजव्या हाताच्या बोटाने एक एक शब्द लिहायचा आहे. श्री काढल्यानंतर तो पुसला जाईल. म जेव्हा आपण काढणार याच तांदूळांवर आपल्याला म काढायचा आहे लगेच. म न महागणाधिपतये नमः असं एक एक शब्द करून आपल्याला मुलांकडून हे मंत्र लिहून घ्यायचे आहेत. श्री कुलदेवताय नमः, श्री सरस्वते नमः, श्री swami samarth, आपला जो गुरुमंत्र आहे तो. तर हे चारही मंत्र मुलांकडून एक एक शब्द करून अशा प्रकारे आपण तांदूळांमध्ये लिहायचा आहे. आपण देखील जर मुलांना नाही जमत असणार, छोटे मुलं असतील तर आपण स्वतः ही सेवा केली तरी चालेल. हे तांदूळ आपण तिथे जागेवर पूजेच्या ठिकाणी ठेवून द्या. नंतर आपण आपलं जे धान्य असतं तिथे त्या डब्यात टाकू शकतो, तिथे ठेवून द्यायचे आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला दसऱ्याच्या दिवशी अगदी छोटीशी पूजा जी आहे ती आपल्या घरामध्ये करायची आहे. आणि ही पूजा केल्यानंतर बघा अगदी थोडा कालावधी लागेल, पंधरा वीस मिनिटं लागतात या पूजेला. ही पूजा आपल्या घरामध्ये करायची आहे. आणि त्यानंतर बघा अजून एक मी जसं बोलली तुम्हाला की मुलांसाठी एक जो छोटासा मंत्र आहे तो वडिलांनी त्यांच्या जिभेवर लिहायचा आहे. आता वडील नसतील तर ताई आई लिहू शकते का? तर नक्कीच, कारण वडील नसले तर तिथे आई ही भूमिका, दोघांची भूमिका, आई आणि वडील या दोघांची भूमिका ही आई करत असते, म्हणून आईने लिहिला तरी चालेल. वडील असतील तर वडिलांना सांगा, वडील नसतील तर आईला सांगा. मुलं बाहेर गावी असतील तर त्यांना स्वतःच्या हाताने लिहायला सांगा. तर बघा वडिलांनी दर्भ्याच्या काडीने मध जे असतं मधाने ओम हा शब्द जो असतो, ओम जो असतो हा लिहायला सांगायचा आहे. याने माता सरस्वती आपल्या मुलांच्या जिभेवर विराजमान होत असते. दर महिन्याच्या पंचमीला आपण बघा एम जो असतो तो लिहित असतो, पण मात्र दसऱ्याच्या दिवशी वडिलांनी मुलांच्या जिभेवर, मुलगा असो मुलगी असो, त्यांच्या जिभेवर ओम काढायला सांगायचा आहे. दर्ब्याची काडी नसेल तर सोन्याच्या काडीने काढावा आणि सोन्याची काडी दर्ब्याची काडी नसेलच तर आपला जो पूजा करायचा हा ही जी हा जो बोट असतो या बोटाने आपल्याला ओम काढायचा आहे सदाने मधाने, ठीक आहे. या पद्धतीने काढायला सांगायचा. याने आपल्या मुलांच्या जिभेवर सरस्वती सरस्वती माता विराजमान होत असतात आणि त्या दिवशी vijayadashaamiच्या दिवशी या पूजेला खूप खूप महत्त्व आहे, म्हणून सरस्वती पूजा आपल्या घरात नक्कीच सगळ्यांनी करा असं सांगेल. सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.